जय महाराष्ट्र, मी अजीज खान आपले NATV इंडिया न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
महागाव सोईट शेत शिवारात बिबट्याने केले गाय आणि वासरूची शिकार. बिबट्याने गाय आणि वासरू याची शिकार केल्याची घटना उमरखेड तालुक्यातील महागाव सोईट येथील शेतात पंचवीस जून रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार महागाव सोईट येथील संजय जळबा वाठोरे यांनी आपल्या शेतात रात्रीला गाय आणि वासरू बांधले होते. संजय जळबा वाठोरे यांनी सकाळी आपल्या शेतात आले असता हिंस्त्र प्राण्याने बांधलेली गाय आणि वासरू शिकार करून मारून टाकल्याचे दिसताच त्यांनी वन विभागाला कळविले. वन विभाग अधिकारी घटनास्थळावर येऊन पंचनामा केल्यावर त्यांनी बिबट्याने शिकार केल्याचे सांगितले. त्यानंतर संजय जळबा वाठोरे यांनी वन विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे येथील शेतकरी दहशतीत असून या परिसरातील कृष्णापूर व महागाव सोईट भागात अनेक वेळा बिबट्याने गाय, बैल व शेळ्यांचा शिकार केली आहे. या घटना वारंवार घडत असून एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report Sudhakar Babulkar, Dhanki circle प्रतिनिधी.
Audio Jungle. Audio Jungle.